नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, LKP अकॅडमीमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण अतिशय महत्त्वपूर्ण असे शब्द बघत आहोत जे आपण वारंवार चुकीचे लिहितो. तर यामध्ये बरेच शब्दामध्ये काना वेलांटी यामध्ये फरक असतो, उकार, पहिला उकार, दुसरा उकार, तर असे आपण शब्द बघून घेत आहोत. आता लेफ्ट साईडचे जे शब्द आहेत ते सगळे चुकीचे आहेत आणि राईट साईडचे जे शब्द आहेत ते सगळे बरोबर आहेत, इथे लक्षात ठेवायचं आहे. तर यामध्ये जो फर्स्ट शब्द आहे बघा अधीन, तर यामध्ये इकडचा अधीन आणि तिकडचा अधीन यामध्ये काय बदल आहे आपण लक्षात घेऊया. तर यामध्ये बघा इथं धला पहिली वेलांटी आहे, इथं धला दुसरी वेलांटी आहे, मग अधीन आपले बरोबर आहे. अंतरिक्षमध्ये पण बघा रला दुसरी वेलांटी आहे, रला पहिली वेलांटी आहे, मग अंतरिक्ष हे असं लिहायचं आहे. अधपतन यामध्ये बघा अधपतन हे आपल्याला ध आणि पुढे विसर्ग आहे. अंकुश लिहित असताना बघा इथं दुसरा उकार दिलेला आहे, इथं पहिला उकार आपल्याला घ्यायचा आहे. अखंडित आणि अखंडित यामध्ये पण भरपूर फरक आहे. आखंडित हे म्हणणं चुकीचं आहे, तर अखंडित आपण म्हणायला पाहिजे. अग्रिम म्हणण्याऐवजी आपण काय म्हणायचं आहे, अग्रिम असं म्हणायचं आहे. अत्युच्च इथं झालेलं आहे, अत्युच्च इथं होतं, मग चलाचं इथं जोडायचं आहे. अध्याहत बघा अध्याहत आणि इथं अध्याहत फरक काय आहे, अ इथं आपल्याला घ्यायचं आहे. अप्परमध्ये डबल पला प जोडलेला इथं नुसतं आपल्याला प घ्यायचा आहे. अमानुष बघा श मध्ये आणि ह्या श मध्ये फरक आहे, लक्षात ठेवायचा आहे. अलीकडे न म्हणता आपल्याला काय करायचं, अलीकडे असं म्हणायचं आहे. त्यानंतर पुढचा जो शब्द आहे अस्थिपंजर, तर आपल्याला इथं आस्थिपंजर दिलेला आहे, हे चुकीचं आहे. अस्थिपंजर नको, आपल्याला अस्थिपंजर पाहिजे. आख्यायिका लक्षात ठेवा, आख्यायिका यामध्ये आपल्याला आख्यायिका असं वाचन करायचं आहे आपण. इथं होतं यामध्ये बघा इथं दीर्घ ई आहे तर ऱ्हस्व ई आहे. उदरीमध्ये फरक काय आहे, पहिली वेलांटी आणि दुसरी वेलांटीमध्ये फरक आहे. उदरी असं आपल्याला म्हणायचं आहे. उत्सुक यामध्ये हा पहिला दुसरा उकार आहे, आपल्याला पहिला उकार घ्यायचा आहे, यामध्ये लक्षात ठेवा. उद्ध्वस्तमध्ये द व इथं द ध व अशी रचना करायची आहे. रुजू लिहित असताना रुजू रुजू हे आपलं ऋषी रू मध्ये घ्यायचं आहे. क्वचित मध्ये बघायचं आहे, इथं काय केलेलं आहे, दुसरी वेलांटी इथं आपल्याला पहिली वेलांटी घ्यायची आहे, क्वचित लक्षात ठेवायचं. आवर्जून, तर आवर्जून मध्ये जो बदल आहे तो बघा व वरती जो उलटा रपार आहे तर आपल्याला ज वरती उलटा रपार करायचा आहे. आत्मसात यामध्ये बदल आहे, आत्मसात इथं लिहायचं आहे. अपूर्व आणि अपूर्व, तर आपल्याला अपूर्व यामध्ये अ हा महत्वाचा आहे. अहिराणीमध्ये लक्ष ठेवायचं आहे, इथं हे चुकीचं आहे, तर आपल्याला अ ही राणी तर पहिली वेलांटी तर दुसरी वेलांटी पाहिजे. अधीर, अधीर लिहायच्या ऐवजी आपल्याला काय करायचं आहे, अधीर यामध्ये पहिली वेलांटी तर दुसरी वेलांटी आहे. अशुद्ध, शुद्ध मध्ये बघा यामध्ये पहिला उकार आपल्याला घ्यायचा आहे.
आ आणि ज लक्ष ठेवायचं, अजित असा पण उच्चार करायचा आहे. अनभिज्ञ, अनभिज्ञ न म्हणता अनभिज्ञ येणार आहे. आ आणि अ असा इथं बदल आहे. अनिर्वचनीय म्हणण्याऐवजी आपण अनिर्वचनीय म्हणायचं आहे. अनिर्वचनीय. बघा काय मध्ये बदल आहे, फक्त अनिर्वचनीय, अनिर्वचनीय, अनिर्वचनीय. फक्त इथं यामध्ये इथं पहिली वेलांटी आणि इथं दुसरी वेलांटी घेतलेली आहे, म्हणजे आपल्याला हे घ्यायचं नाही, लक्षात ठेवायचं आहे. पहिली वेलांटीच यामध्ये घ्यायचं आहे. अपरिमित, अपरिमित <clears throat> तर आ ऐवजी आपल्याला इथं घ्यायचं आहे अ घ्यायचं आहे. अरिष्ट, इथं ठ आणि इथं ट आहे, लक्षात ठेवायचं अरिष्ट. अगंतुक, तर आपल्याला इथं आगंतुक असं घ्यायचं आहे. अजीव ऐवजी आपल्याला आजीव असं करायचं आहे. अनुषंगिक, तर इथं आनुषंगिक असं उच्चार करायचा आहे. अच इथं आ लक्षात ठेवायचं आहे. रूढ, आरूढ. अस्ता, अस्ताऐवजी आपल्याला आस्ता असं लक्ष ठेवायचं आहे. ई आणि इथं दीर्घ ई आहे, लक्षात ठेवायचं. ईश्वर म्हणत असताना दीर्घ ई ईश्वर येणार. उत्कृष्ट, हे बघा हे ठ आहे आणि इथं ट आहे. उत्कृष्ट न म्हणा उत्कृष्ट. उत्स्फूर्त, तर यामध्ये लक्ष ठेवायचं आहे हे जो फला जो पहिला उकार न घेता आपल्याला काय करायचं, दुसरा उकार घ्यायचा आहे. एकाहत्तर, एकाहत्तर होते, एकाहत्तर, तर आपल्याला एकाहत्तर असं करायचं आहे, लक्षात ठेवायचं आहे. आसुर, तर आपल्याला असुर हा बरोबर शब्द आहे. असे बरेच शब्द वारंवार आपण चुकीचे लिहित असतो. पहिली वेलांटी, पहिला उकार, तिथं अनुस्वार असेल, विसर्ग असेल, तर असे बरेच शब्द आपण व्यवस्थित लक्षात ठेवायचे आहे. त्यामुळे आपलं मराठी शुद्धलेखन जे आहे ते व्यवस्थित होणार आहे. आणि आपले जे मराठी या विषयामध्ये जो 100 मार्काचा पेपर असतो त्यामध्ये अशाच कारणाने आपले मार्क कट होत असतात, त्यामुळे आपल्याला पैकीचे पैकी मार्क मिळत नाहीत. म्हणून अशा गोष्टी आपण काळजीपूर्वक लक्षात घेतल्या पाहिजे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.